नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या 27 ऑगस्टच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता प्रियाने प्रीतमला सांगितलेलं असतं की ती प्रीतमच्या प्रेमात पडली, तो तिला आवडायला लागलाय. प्रीतमपासून लांब जाताना तिला खूप त्रास होतोय आणि प्रीतमच्या विरोधात जाऊन कोणी वागलं, त्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर हिलासुद्धा त्रास होतो आणि प्रीतमच्या आनंदातच तिचा खरा आनंद आहे. प्रीतमला नेहमी आनंदी तिला बघायचं आहे आणि प्रीतम कसा पुढे जाईल, त्याची कशी प्रगती होईल याचाच नेहमी प्रिया विचार करत असते. त्यामुळे तिला असं वाटतं की ती प्रीतमच्या प्रेमात पडली आणि ती प्रीतमला हे सगळं सांगते. प्रीतमला आता खूप आनंद होतो आणि तो सुद्धा म्हणतो, प्रिया मॅडम, माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे. आता दोघे जण भेटलेले असतात, पारू देखील तिथे असते. प्रीतमच्या रूममध्येच दोघं जण भेटलेले असतात. पुन्हा एकदा आता प्रीतम पारूला सांगतो, प्रियाला सांगत असतो. तो स्वतःच्या गुडघ्यावर बसून प्रियाला प्रपोज करत असतो आणि म्हणत असतो, प्रिया मॅडम, माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे, आपण दोघं ना एकदम सुखात राहू. मग आता प्रिया म्हणते, पण तुमच्या दारूची सवय त्याचं काय आणि सिगरेट? त्यावर प्रीतम म्हणतो, अहो ती तर कधीच सोडली आहे, मी हे सगळं ना कधीच सोडलं आहे. आता तुम्ही सांगा अजून मी काय काय सोडू ते. तिथे तेवढ्यात आदित्य येतो. आदित्य या दोघांचं बोलणं ऐकतो. त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण अहिल्यादेवींनी दिशाची निवड केलेली असते त्याच्यासाठी. आता आपल्या आईला किती त्रास होणार, प्रीतम अजून किती त्रास देणार आहे याचा विचार करून त्याला वाईट वाटत असतं. आणि तो प्रीतमला म्हणतो, अजून काय काय सोडणार आहेस तू, म्हणजे मला आणि आईला पण सोडशील का? आता प्रीतम हे सगळं ऐकून आश्चर्यचकित होतो आणि त्याला असं वाटतं, दादा का बोलतोय असं. मग त्याला टेन्शन येतं की दादा हे सगळं समजून घेईल ना आणि आपली आई, तिला आपण कसं कन्व्हिन्स करणार आहोत. तर मग मित्रांनो, आता बघूया प्रिया आणि प्रीतम किंवा पारू आणि आदित्य हे सगळेजण मिळून अहिल्यादेवींना कसं कन्व्हिन्स करताय आणि दिशाचा खरा चेहरा अहिल्यादेवींसमोर आणण्यात पारू त्यांना कशी मदत करते हे सगळं नक्की बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.